ए भाई, एक दोन शेर लगाव हिंदी में.
हा.
शेर लगाव एक दोन हिंदी में.
शेर चाहिए?
वाघ के जत्रे में शेर.
वाघ देवाच्या जत्रेमध्ये शेर तर होणारच ना. आताच माझे कवी शशिकांत कापसी यांनी हे गीत लिहिलंय. चाल थोडीशी मला अ, आहे जुनी, बसवलेली नाहीये, तरी पण मी प्रयत्न करतोय. खरोखर ही सत्य घटना घडली आहे. खरोखर ही सत्य घटना घडली आहे. मीच माझ्या मनाने तिला निवडली आहे. खरं सांगतो शशिकांता, हिची मला मधली खूप आवडली आहे, खूप आवडली आहे. तिची मधली मला आवडली आहे. तुमचा काय प्रश्न येत नाही. आणि ह्या भानगडीत तुम्ही कोणी पडायचं नाही, आम्ही बघून घेतील, कारण तिची मधली फक्त मला आवडली आहे. ओके.
अरे वाघ आहे.
फॅन्सी बॉय बाठीचा पाडा टेंभी खुळावे ह्यांच्याकडून दोनशे रुपयात पार्टी आभारी आहे. हॅलो, ऐका, माझे कवी शशिकांत कापसे यांनी शशिकांत कापसे यांनी आत्ताच हे गीत लिहिलंय. मी फर्स्ट टाइम गातोय इथे डायरेक्ट स्टेजवरती. काही चुकलं तर गोड मानून घ्या, विषय चांगला आहे. ऐका. हम्म. दारा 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 दारा. ऐका, मला देणार होती खरं. लोकांना छोटी आवडते ना, छोटी आवडते ना, लहान आवडते ना. माझी चॉईस थोडी वेगळी आहे. आमचा ठराव वेगळा झालेला. Thank you. पण आमचं काय झालं माहितीये का? मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर. बाकीच्यांना बाकीच्यांना लहान आवडते, छोटी आवडते ना.
आमची चॉईस वेगळी आहे, आमचा ठराव वेगळा झालाय, आमचं ठरलेलं आहे. बांधवांनो, काही गोष्टी तुम्हाला माहिती नाही, आमच्यात बऱ्याच गोष्टी ठरलेल्या आहेत. आमच्या दोघांमध्ये बऱ्याच गोष्टी ठरलेल्या आहेत. काय झालं, मध्ये हा कोरोनाचा काळ आला आणि मी पण माझ्या काही फॅमिली मॅटरमध्ये डिस्टर्ब झालो आणि थोडे आम्ही लांब झालो, नाही तर आमच्यामध्ये खूप गोष्टी चांगल्या ठरलेल्या होत्या. म्हणून मला सांगायचं आहे, त्यांना आठवण नसेल म्हणून आता आठवण करून द्यायची आहे. मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर,
मला देणार होती कर तुझी मोठी झाल्यावर, मला देणार होती कर तुझी मोठी झाल्यावर,
मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर, मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर, शब्द करू नको आता बदली. काय मला म्हणायचं आहे? शब्द करू नको आता बदली, मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर,
देणार होती कर तुझी मोठी झाल्यावर, मला देणार होती कर तुझी मोठी झाल्यावर,
शब्द शब्द करू नको आता बदली, शब्द करू नको आता बदली. ए मला देशील का, मला देशील का, देशील का तुझी ती मधली, मला देशील का, देशील का तुझी ती मधली.
मला देशील का, देशील का तुझी ती मदली, मला देशील का, देशील का तुझी ती मदली,
आपल्या आपल्या टर्नला जाऊन तिथे असा ठेस काढायचा, अशी चाटायची. आपलं सोपं गणित आहे. काय मला देशील का? अभी व्हिडिओ बनव ना, एक व्हिडिओ बनव ना, एक व्हिडिओ बनता है, एक व्हिडिओ बनता है. मला देशील का, ए, मला देशील का, देशील का, देशील का सांग ना तू मधली. धन्यवाद. बाईला द्यायचे पैसे द्यायचे. आमचा ठराव झालाय, मला मधली देणार आहे, तुम्ही मध्ये येऊ नका. आमचं ठरलंय, आमचं ठरलंय.
ऐका, तवा होती गलई ही छोटी,
तेव्हा होती गलई छोटी, तवा होती गलई छोटी.
आता आधी छोटी होती, आधी थोडी छोटी होती, पण आता झाले खरोखर मोठी.
आता झाले खरोखर मोठी, आता झाले खरोखर मोठी.
बांधवानो, ह्या टायमाला सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळी लोक पूजा करतात, वाईट गाणार नाही, चांगलं आहे. तवा होती गलई ही छोटी, आता झाले खरोखर मोठी.
आता झाले खरोखर मोठी, आता झाले खरोखर मोठी.
पोर पडतात तिच्या ग पाठी, जीव झुरतोय तिच्या गसाठी.
जीव झुरतोय तिच्या गसाठी, जीव झुरतोय तिच्या गसाठी.
मला म्हणू नको नाही ग माझ्या शेजारी न बाय ग, मला म्हणू मला म्हणू नको नाही ग माझ्या शेजारी न बाय ग.
मला मानू नको बाय ग माझ्या शेजारी न बाय ग, मला मानू नको नाही ग माझ्या शेजारी न बाय ग.
तुझ्या तोंडून तू ग वदली, हिच्याच तोंडून ही वदली, वदली म्हणजे बोलली, हिच्याच तोंडून ही बोलली आहे. काय शब्द करू नको आता बदली, मला देशील का? मा-, माझं काय माहिती आहे का, हे ते नको, हे ते नको, आपल्याला डायरेक्ट मधलीच पाहिजे. मला देशील का, मला देशील का, देशील का सांग तुझी मधली.
मला देशील का, देशील का सांग तुझी मदली, मला देशील का, देशील का सांग तुझी मदली, देशील का सांग मला मदली.
गाणी बांधवानो, दादा आता सकाळची वेळ झाली, हळूहळू सूर्य नारायण वर यायला लागले, त्यामुळे टाइमपास नको, फटफट गाणी घेऊया झटपट. माझ्या मनात लय ग भरली, पाहून अंगात मुंगी सरसरली,
पाहून अंगात मुंगी सरसरली, पाहून अंगात मुंगी सरसरली.
माझ्या समोर दोनदा फिरली. ऐका ऐका, माझ्या समोरून दोनदा फिरली, माझ्या हृदयाला तीन चिरली.
माझ्या हृदयाला ती ग फिरली, माझ्या हृदयाला ती ग फिरली.
दिसे बाणा तो करारी, बाणा बाणा करारी आहे की नाही? बाणा करारी आहे की नाही? अरे दिसे बाणा तो करारी आहे चलाख हो भारी. क्या बात है, thank you thank you. दिसे बाणा तो करारी आहे चालाख हो भारी. सांग मोठीला तू कुठ गती धली, सांग मोठीला तू कुठ गती धली. जे काय असेल ते असू द्या, पण मला देशील का, मला देशील का, देशील का तुझी ती मधली.
मला देशील का, देशील का तू मला, मला देशील का, देशील का तुझी ती मदली, मला देशील का, देशील का तुझी ती मदली.
Thank you. बघा, खूप चांगलं गाणं आत्ताच लिहिलंय, तरी सुद्धा टाइमपास न करता टाइमपास न करता फास्ट मुवमेंटमध्ये का गातोय, तर तुम्हाला व्हरायटी मिळाली पाहिजे, झटपट बारी झाली पाहिजे. माझ्यानंतर त्यांना पण गायचं आहे. गाण्याचा शेवट ऐका, शेवट ऐका, तुम्हाला आवडेल. माझ्या गाणे तुम्हाला आवडत नाही? आवडतात? बघा, विषय आहे गाण्याला, गाण्याला विषय आहे. पोरी आहेत बाई तुला तीन, पोरी आहेत बाई तुला तीन, त्यात मधलीच दिसते ग छान.
त्यात मधलीच दिसते ग छान, त्यात.
मधली ग दिसते ग छान.
पोरी पोरी आहेत बाई तुला तीन, त्यात मधलीच दिसते छान, रूप गोजीर रूपाची खान, माझ्या आहे ती जीव की प्राण.
माझा आहे का जीव की प्राण, माझा आहे का जीव की प्राण.
तो धनेश शशिकांत या गीताचे कवी, या गीताचे कवी शशिकांत कापसे काय म्हणतात लक्ष द्या. तो धनेश शशिकांत खुश झाला हो अत्यंत, तो धनेश शशिकांत खुश झाला हो अत्यंत. ऐका
तो झाला हो झाला हो शिकांत.
विषय बघा, वाईट नाही. पोरी आहेत बाई तुला तीन, त्यात मधलीच दिसते ग छान, रूप गोजीरवान रूपाची खान, माझा आहे ती जीव की प्राण. तो धनेश शशिकांत खुश झाले हो अत्यंत,
तो धनेश श्रीकांत झाले हो, तो धनेश श्रीकांत खूप झाला हो.
तो धनेश शशिकांत खुश झाले ग अत्यंत. का? माझ्या मुलासाठी मुलगी शोधली, माझ्या मुलाला मॅडमची मधली मुलगी द्यायची आहे असं आमचं ठरलेलं आहे, म्हणून हा मी विषय इथे गातोय. वाईट कशाला गायचं हो. माझ्या मुलासाठी मुलगी शोधली. डन, ठरलं. मला देशील का, मला देशील का, अगं देशील का तुझी ती मधली.
मला देशील का, देशील का तुझी, देशील का, देशील का, देशील का तुझी
मला दो मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर,
मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर.
मला देणार होती खरं तुझी मोठी झाल्यावर. शब्द करू नको आता बदली, शब्द करू नको आता बदली. दादानो गाण्याचा अर्थ आवडला, गाणं पटला? मला देशील का, देशील का, देशील का सांग तुझी मधली.
देशील का, देशील का तुझी मजली, देशील का, देशील का सांग मजली, देशील का, देशील का तुझी ती मजली.